तर मित्रांनो नमस्कार. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडं फायनली सावलीचं गाणं रेकॉर्ड झालेलं असतं आणि सावलीचं गाणं ऐकून सगळ्यांना बरं वाटतं, तर सगळेजण तिचं भरभरून कौतुक करू लागतात. तर त्यावेळी सारंग तर म्हणू लागतो, बापरे सावली माझी बायको आहे. तर त्यावेळी आता त्रिलोत्तमा म्हणू लागते, काय रे सारंग, प्रत्येक वेळी एका गोष्टीचं श्रेय स्वतःने घेऊ नये. सावली काय फक्त तुझी बायको नाही, ती माझी पण सून आहे. त्यावेळी सारंग आणि सावली मात्र एकमेकांकडे बघू लागतात, तर त्रिलोत्तमा समोर काही बोलण्या अगोदरच शांत बसते. तर त्यावेळी राधिका ही मात्र सावलीचं खूप कौतुक करू लागते. त्यावेळी ती राधिका म्हणू लागते, खरं तर सावलीनं पहिल्याच टेकमध्ये गाणं तुझं ना अगदी बरोबर रेकॉर्ड झालं आहे आणि मला तर खूप आवडलं आहे. पण त्यावेळी सावली म्हणू लागते की राधिका मॅडम, मला असं वाटतंय एक दोन स्टेपनं मध्ये थोड्याशा हल्ल्या होत्या, मला असं वाटतंय आपण एकदा ते रेकॉर्ड झालेलं गाणं ऐकायला हवं की त्यानंतर आपल्याला कळेल की कुठं काय चुकी झाली आहे. तर त्यावेळी ती राधिका म्हणू लागते, हो सावली, तुझी इच्छा असेल ना तर नक्कीच आपण तुझं गाणं एकदा ऐकूया, वाटलंच तर परत एकदा रेकॉर्ड करूया, पण मला तर वाटतं की पहिली स्टेप ना खरंच खूप छान आहे. ज्या मुलाने गाणं रेकॉर्ड केलेलं असतं, राधिका मात्र त्या मुलाला म्हणू लागते की एकदा दादा तुम्ही सावलीचं गाणं परत एकदा रिटर्न आम्हाला ऐकायचं आहे, ते लावताय का? पण तो मुलगा मात्र टाळाटाळ करायला सुरुवात करतो. तो म्हणू लागतो, कशाला, मी गाणं रेकॉर्ड केले आणि मी ऐकलं पण आहे, आता तुम्हाला ऐकण्याची काय गरज आहे. पण सावली मात्र ऐकत नसती, म्हणू लागते, दादा प्लीज एकदा माझं गाणं मला ऐकायचं आहे. पण तो मात्र टाळाटाळच करत असतो. आता याच्या अशा वागण्यामुळे सगळ्यांना आश्चर्य वाटतं. त्यावेळी सारंग म्हणूही लागतो, काय झालंय तुला, आतापर्यंत तर ठीक होता, काही प्रॉब्लेम आहे का मला सांग तू, सगळं काही ठीक होईल. पण त्यावेळी तो म्हणू लागतो, नाही प्रॉब्लेम काहीच नाही. आता परत एकदा हे म्हणू लागतात की गाणं ऐकायचं आहे, लावताय का? पण त्यावेळी तो परत मुलगा टाळाटाळ करू लागतो. तर राधिका त्याच्यावर खूपच चिडते. त्यावेळी त्याला नाईलाजाने ते गाणं लावावं लागतं. आता जेव्हा हे सगळेजण सावलीचं गाणं ऐकताय ना, त्यावेळी सगळ्यांना तर खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळी ती राधिका म्हणू लागते, काय रे हे गाणं असं कसं रेकॉर्ड केलं आहे, याच्यामध्ये तुला काही वेगळं वाटत नाही का? पण त्यावेळी तो मुलगा म्हणू लागतो, नाही नाही, जसं सावली मॅडमनं गाणं गायलं आहे ना तसंच मी रेकॉर्ड केलं आहे, मी काहीच केलेलं नाही. पण त्यावेळी राधिका चिडूनच म्हणते, मी काय पहिलीच वेळेस गाणं रेकॉर्ड करायला आले आहे का, जसं काही तुम्हाला असं बोलते, मला माहिती आहे ना सावली असं गाणं गाऊ शकत नाही. पण त्यावेळी आता राधिका त्याच्यावर खूपच चिडते. तर सारंग म्हणू लागतो, सगळेजण शांत व्हा, आणि त्या मुलाला म्हणू लागतो, चल जरा मी तुला चहा वगैरे बाहेरून पाजून आणतो. त्यावेळी तो मुलगा सारंगसोबत बाहेर निघून जातो. त्यावेळी सारंग मात्र त्या मुलाला विचारू लागतो, काय रे सावलीचं गाणं चांगलं रेकॉर्ड व्हावं तुला असं वाटत नाही का? पण त्यावेळी तो मुलगा म्हणू लागतो, नाही हो सर, मला असं का नाही वाटणार, मलाही वाटतंय ना त्यांचं गाणं चांगलं रेकॉर्ड व्हावं म्हणून, पण मी हे सगळं माझ्या मर्जीनं केलंच नाही. मला थोड्या वेळापूर्वी भैरवीजींचा कॉल आला होता आणि त्यांनी मला सांगितलं आहे की मी जसं म्हणते ना तसंच करायचं, सावलीचं गाणं सगळं उलट्या पद्धतीनं रेकॉर्ड करायचं आहे आणि त्यांच्या सांगण्यावरूनच मी हे सगळं केलं आहे. आणि त्यांनी मला धमकीही दिली, जर मी त्यांचं गाणं असं उलट्या पद्धतीनं रेकॉर्ड केलं नाही ना तर त्या मला नोकरीवरून काढून टाकतील, त्याच्यामुळे साहेब मी हे सगळं केलं आहे.
तर त्यावेळी सारंग म्हणू लागतो, तू आता टेन्शनच घेऊ नको, आता मी जसं सांगतोय ना तू फक्त तसं कर. त्यावेळी सारंग मात्र त्याचा प्लॅन त्या मुलाला सांगतो. त्यावेळी तो मुलगा म्हणू लागतो, अहो सारंग सर, त्या भैरवीजीला हेच हवं आहे मग. तर त्यावेळी सारंग म्हणू लागतो, हो तिला हेच हवं आहे ना, तर आपण तिला हेच देऊया. आणि त्यानंतर सारंग हसतच परत एकदा त्या स्टुडिओमध्ये निघून जातो. तर दुसरीकडे अमृताला स्वयंपाक करण्यासाठी किचनमध्ये जायचं असतं, पण तो राजकुमार मात्र तिला काही किचनमध्ये जाऊच देत नसतो. त्यावेळी अमृता म्हणू लागते की अहो तुम्ही असं काय करताय, मला स्वयंपाक करायचा आहे. पण त्यावेळी राजकुमार म्हणतो, आता तू काहीच बोलायचं नाही, आता इथं फक्त सोफ्यावर बसून राहायचं, आजचा सगळा स्वयंपाक ना मीच बनवणार आहे. आणि आता त्यावेळी राजकुमारला इतक्या जोशात पाहून न अमृताला तर हसूच येतं. अमृता त्याला समजून सांगण्याचा खूप प्रयत्न करते, पण राजकुमार काही ऐकतच नाही. तर आता त्यावेळी असं राजकुमारचं वागणं बघून अमृताला तर एकदम आश्चर्य वाटतं आणि ती त्याला आनंदातच मिठी मारते. तर दुसरीकडे स्टुडिओमध्ये सावलीचं गाणं परत एकदा रेकॉर्ड होतं. सावलीचं गाणं उत्तम पद्धतीने पार पडलेलं असतं आणि सगळ्यांना ऐकल्यावर त्यांनाही छान वाटतं. तर सगळेजण परत एकदा सावलीचं कौतुक करू लागतात. तर त्रिलोत्तमा म्हणू लागते, खरंच बाळा खूप छान गाणं गायली आहेस. तर सावली मात्र त्यांचा आशीर्वादही घेते आणि तिला खूप आनंद होत असतो. त्याच्यानंतर ते सगळेजण घरी जाण्यासाठी निघत असता तर तेव्हा त्यांच्यासोबत चंद्रकांतही मात्र घरी जात असतो. तर त्रिलोत्तमा गाडीमध्ये बसल्यावर चंद्रकांतला परत परत विचारत असते, तिकडे सगळं काही ठीक आहे ना, काही झालं तर नाही ना? तर त्यावेळी चंद्रकांत त्रिलोत्तमाला सांगू लागतो, अगं कशाला टेन्शन घेते, तिकडे सगळं काही ठीक आहे. तर त्यावेळी चंद्रकांत सावलीला म्हणू लागतो की सावली बाळा, तुझ्या गाण्याच्या रेकॉर्डिंगसाठी मी तर काही येऊ शकलो नाही, पण माझ्यासाठी आता तू इथे गाणं गाशील का? तर सावली आनंदात हो म्हणते आणि गाणं गायला सुरुवात करते. दुसरीकडे भैरवीने मात्र ज्या मुलाने स्टुडिओमधून चुकीचं गाणं भैरवीला पाठवलेलं असतं ते गाणं मात्र भैरवीनं व्हायरल केलेलं असतं आणि मग मीडियावाले भैरवीच्या घरी येतात. तर भैरवी जल्लोषात येऊन सांगते की हे बघा, त्या सावलीने ना तिच्या गुरुला ना हटकावून लावलं आहे ना, तर बघा तिची कशी अवस्था झाली आहे, बघा तिचं हे गाणं कसं झालं आहे. तर मीडियावाले म्हणू लागतात की भैरवीजी, हे गाणं नक्की सावली मॅडमचंच आहे, तुम्ही कशावरून सांगता? तर भैरवी म्हणते, मी खात्रीनं सांगू शकते की तिनं जेव्हापासून तिच्या गुरुला सोडलं आहे ना तेव्हापासून तिची ना अशीच अवस्था झाली आहे. पण त्यावेळी मीडियावाले म्हणू लागता की भैरवीजी, त्यांचे एक एक क्लिपमुळं त्यांना गाणं चांगलं गाता येत नाही असं तर होऊ शकत नाही ना. पण त्यावेळी भैरवी म्हणू लागते, हो तुम्हाला हेच जर हवं असेल ना तर तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये मग आपण जुगलबंदी लावूया. मग त्यानंतर भैरवी असंही म्हणते, मग बघा सगळ्यात छान गाणं कुणाचं येते मग तुम्हीच ठरवा. तर दुसरीकडे सोहम, बबलू आणि राजकुमार घरी स्वयंपाक बनवत असतात. तर तेवढ्याच वेळात राजकुमार मात्र सारंगला फोन करतो आणि म्हणू लागतो, काय रे सारंग, तुम्ही कुठे बाहेर थांबणार तर नाही ना, का तिकडूनच जेवण करून घरी येणार आहात? तर त्यावेळी सारंग म्हणू लागतो, नाही नाही, आम्ही इकडनं जेवण करून येणार आहोत. पण तेवढ्याच वेळात राजकुमारच्या हातातून बबलू हिसकावून फोन घेतून म्हणू लागतो की सारंग दादा, तुम्ही बाहेर कुठेही थांबू नका, लवकरात लवकर घरी या. आणि बबलू गडबडीनेच फोन ठेवून देतो. इकडे सारंगला वाटत असतं की नक्कीच अमृता वहिनीची तब्येत खराब झाली असेल म्हणून बबलूने इतक्या घाई गडबडीने आपल्याला घरी बोलवलं आहे.
तर त्यावेळी ते लवकरात लवकर घरी जाण्यासाठीच निघत असतात. तर दुसरीकडे भैरवीने मात्र सावलीची ती खोटी क्लिप बनवलेली असते ती मात्र ती जयंतीला दाखवू लागते. तर जयंतीनं ऐकल्यावर जयंती म्हणू लागते की भैरवी माई, माझ्या सावलीचा ना हा आवाज नाहीच आहे आणि माझी सावलीनं इतकं घाण गाणं गाऊ शकत नाही. त्यावेळी आता भैरवी म्हणू लागते, तुला माहिती आहे का जयंती, एखाद्याला चांगलं गाता येत असेल ना तर त्याचं ना बेसूरही करता येतं आणि एखाद्याला गाता येत नसेल ना त्याच्या याला सूरही लावता येत असतो. तसंच आता हे गाणं सावलीचंच आहे पण ते मी माझ्या पद्धतीने रेकॉर्ड करून घेतलं आहे. तर त्यावेळी जयंतीला धक्का बसतो. तर त्यावेळी आता भैरवी म्हणू लागते, मी तुला सांगितलं होतं ना तुझ्याकडे जेवढे काही ग्रुप्स आहेत ना त्या प्रत्येक ग्रुप्सवर हे सावलीचं गाणं पाठवायचं आहे. मग त्यानंतर भैरवी असंही सांगते की जयंती, तुला याच्यानंतर काय करायचं त्या प्रत्येक व्यक्तीला सांगायचं की हे गाणं व्हायरल करा. तर त्यावेळी जयंती हो म्हणते. तर दुसरीकडे राजकुमार, सोम, बबलूने स्वयंपाक बनवल्यावर ते मात्र फ्रेश होण्यासाठी जात असतात. तर अमृता किचनमध्ये येऊन त्यांनी काय काय बनवलं हे सगळं बघत असते आणि मग राजकुमारचं भरभरून कौतुक करत असते. थोड्याच वेळात सारंग आणि ते सगळेजण घरी येतात. तर ते विचारू लागतात की अमृता वहिनी, तुमची तब्येत ठीक आहे ना? तर त्यावेळी अमृता म्हणू लागते, हो मी अगदी बरोबर आणि ठीक आहे, पण खरं तर ना यांनाच तुम्हाला सगळ्यांना सरप्राईज द्यायचं असतं. तर या तिघांनी असा स्वयंपाक छान बनवला हे बघून चंद्रकांत आणि त्रिलोत्तमाला तर खूप आनंद होत असतो. त्याचवेळी बबलू मात्र जगन्नाथजीला कॉल करून सांगतो की सावलीचं गाणं ना अगदी व्यवस्थितपणे रेकॉर्ड झालं आहे. तर हे बघून ना जगन्नाथला तर खूप आनंद होत असतो. तर अलका म्हणू लागते, अहो खरं तर ना मला माझ्या लेकीच्या गाण्याच्या रेकॉर्डिंगला जायचं होतं पण ते तर काही जमलंच नाही. आता या दोघांचं बोलणं चालू असताना नेमकं ती भैरवीनं व्हायरल केलेली क्लिप मात्र अलकाच्या फोनवर येत असते. भैरवीने मात्र जशा त्या जयंतीला सांगितलेल्या असत्या तशाच खाली ना कमेंट, त्या क्लिप खाली कमेंट वगैरे केलेले असतात. तर हे सगळं बघून जगन्नाथजी म्हणू लागतात, खरं तर अलका तुला सांगू का, माझ्या लेकीच्या गाण्याला ना कुणाची कुणाची तरी नजर लागले, आता मला ते शोधून काढावंच लागेल. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागामध्ये काय बघायला मिळतं. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.